नमस्कार. आज नवीन शिकणाऱ्यांसाठी किंवा बिगिनर्ससाठी व्हिडिओ आहे हा. तर बघा, लग्न सराई चालू आहे, त्यामुळे ब्लाउजांची गर्दी होते. तर एकाच कस्टमरचे जर blouse असे जास्त असतील तर काय करायचं आणि लवकर पाहिजे असतील तर कसे कटिंग करायचे, काय करायचं हे मी सांगणार आहे. तर बघा, एकाच गिरायकाचे मला एक, दोन, तीन, चार आणि हा पाच आणि तीन तयार झालेले हे बघा शिवून. असे एकूण आठ blouse आणि अजून एक blouse येणार आहे त्यांचा, तर नऊ blouse शिवायचे आहेत. तर बघा, सकाळी दहा वाजल्यापासून मी हे शिवत होते. दुपारी थोडा आराम केला आहे मी आणि आता चार साडेतीनच्या दरम्यान मी हा व्हिडिओ शूट करते. तर तीन झालेले आहेत, अजून आपल्याला पाच शिवायचे आहेत. परवा दे
हे blouse आपल्याला परवा द्यायचे आहेत तयार करून. तर मी काय केलं बघा, ह्या ब्लाऊजचे प्रत्येक मॅचिंगचे ब्ला अस्तर घेतले आणि एकावर एक ठेवून मी एकदम कट करून घेतलेले आहेत. तर ते कसे कट केले, तर अगोदर पेपर कटिंग केलं. हे तुमच्यासाठी कटिंग केलं मी पेपर कटिंग, कारण मी डायरेक्ट कापडावरच कटिंग करत असते, पण एक व्हिडिओ होऊन जाईल तुमच्यासाठी चौतीस इंच साईजचा पेपर कटिंग, साध्या ब्लाऊजची कटिंग, फोर टक्स ब्लाऊजची कटिंग, म्हणून मी हे पेपर कटिंग केलेलं आहे. आणि बघा, अप्पर चेस्ट आपण पाठीमागचा भाग अप्पर चेस्टच्या मापाने कट करतो, तर ते बत्तीस आहे माप आणि फुल बस्ट आहे चौतीस, या मापाने आपण पुढचा भाग कट करत असतो. तर अशा पद्धतीने हे कटिंग करून घेतलेलं आहे मी आणि हेच कटिंग अस्तरवर ठेवून मी अस्तर सगळे कटिंग करून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने मी हे सगळे अस्तर कट करून घेतले एकाच वेळी आणि मग नंतर आपल्याला हे मेन फॅब्रिक म्हणजे blouse पिसावर ठेवून ज्या त्या मॅचिंगचं कतरण ठेवून मी हे blouse शिवून काढणार आहे. पटापट होतात, वेळ कमी लागतो मग अशामुळे आणि पटकन blouse होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मापाचा blouse आहे कस्टमरचा. तर बघा, आतून किती दोरे निघालेले आहेत सगळ्या टीपमधून बाहेर त्यांच्या ब्लाऊजचे. तर हा दुसरीकडे कुठेतरी शिवलेला आहे blouse त्यांनी. तर बघा, असा आपल्याला फिनिशिंग चांगलं दिसत नाही, आतून पण ब्लाऊजचं फिनिशिंग एकदम मस्त दिसलं पाहिजे. तर आणि आता तुम्हाला मी पण शिवलेला blouse दाखवते. बघा, उलट्या बाजूनी तुम्हाला कुठेही दोरे निघालेले दिसणार नाहीत आणि जुना झाला तरी दिसणार नाही blouse. आता तुम्ही म्हणाल हा blouse जुना झालाय म्हणून दोरे निघाले, तर तसं नाही आहे, तुम्हाला हातात दिसतच असेल. एकदम फ्रेश blouse आहे हा, नवीन आहे, जास्त वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा एवढे दोरे निघालेत. तर आता मी तुम्हाला माझा blouse शिवलेला दाखवते.
कसा आहे तो. या पद्धतीने बघा, उलटा करून दाखवते मी, कुठूनही तुम्हाला दोरे दिसणार नाहीत ब्लाऊजला. हे बघा, मुंड्याजवळ पण नाही. आणि या साईडला बघा मी फिटिंग अशी करत असते, अगोदर सुलट्या बाजूने टीप मारून मग उलट्या बाजूने फिटिंग करत असते, त्यामुळे दोरे बाहेर पडण्याचा प्रश्नच येत नाही. मुंड्याजवळ पण कुठेही दोरे दिसणार नाहीत, शोल्डरला दिसणार नाही. आणि आपली पायपिंग बघा किती छान आहे. हे बघा पायपिंग बघा आपली किती छान आलेली आहे. मी दाखवते तुम्हाला इकडून आतून पण बघा, कुठूनही दोरा पण बाहेर आलेला दिसत नाही, एकदम फिनिशिंगमध्ये. आणि बाहेरून सुद्धा एकदम गोल पायपिंग राऊंडमध्ये आलेली आहे. अशी पायपिंग तुम्हाला जर जमत नसेल तर पायपिंगचे पण मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत चॅनेलवर, ते जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला इतर दुसरे पण ब्ला व्हिडिओ बघायला भेटतील. आणि बेल आयकनचे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोचतील तुमच्या यूट्यूब पेजवर आणि तुम्हाला बघायला भेटतील. तर माझ्या व्हिडिओमध्ये खूप टिप्स असतात. मुंडा उतरू, मुंड्याजवळ चुन्या येतात किंवा शोल्डर उतरते, गळा उतरते, गळा गोल येत नाही, पाठीमागच्या गळ्याची रुंदी किती घ्यायची खालून, वरती शोल्डरच्या तिथे रुंदी किती घ्यायची, ह्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला सविस्तर माहिती देत असते कटिंग करताना. आणि स्टिचिंग करताना पण खूप फायद्याच्या गोष्टी सांगत असते. काच बटनपट्टी वर खाली का होते, मुंड्यातली बाहीची टीप वर खाली का होते, हे सगळं मी दाखवत असते स्टिचिंग करताना. तर स्टिचिंगचे आणि कटिंगचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्या ह्या प्रेमा खातरच मी तुम्हाला हे नवीन नवीन व्हिडिओ काढण्याचं मला प्रोत्साहन मिळतं. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ माझा आजचा, शेवटपर्यंत बघितल्या.